सर, अजूनही तिथे दुर्लक्ष होतंय.
पण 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 प्रॉब्लेम कुठे आहे? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे येतो. प्रॉब्लेम आहे, हे वाक्य खूप महत्वाचं आहे कुपोषणाच्या बाबतीत. कुपोषणाच्या बाबतीत आपल्याकडे धान्याचा तुटवडा नाही, भुकेचा तुटवडा आहे. या मुलासमोर माझ्या वॉर्डमध्ये मी आत्ता 2-3 दिवस प्रोटीन पावडर मी नळीनी पाजतोय त्या बाळाला. प्रोटीनची पावडर आहे, शेवग्याचा पाला आहे, त्याची स्मूदी आहे, पण तरीही तो त्याला उलट्या होत आहेत, कारण त्याच्या शरीरात इन्फेक्शन्स आहे. एक लक्षात घ्या, ही सगळी मुलं जी आहे कुपोषण, ही इन्फेक्शन, मालन्यूट्रिशन इन्फेक्शन म्हणजे जंतुसंसर्ग, कुपोषण, जंतुसंसर्ग अशी एक सायकल असते. त्याच्या सायकलमध्येही अडकलेली आहेत. ही सगळी गुराढोरांच्या बाजूला राहणारी, झोपणारी ही सगळी मुलं आहेत. सतत त्यांना त्या गुराढोरांकडून यांच्याकडून संसर्ग सुरू असतो. यापैकी 30 ते 40% मुलांना TBचा संसर्ग आहे, ज्याचं निदान कोणी करायला तयार नाहीये. फक्त शासनाकडून काय तुमचं चिक्की असेल किंवा त्याचे काय पॅकेट्स, कितीतरी मी बातम्या वाचतो की 2300 कोटी आणि 2200 कोटीचे पॅकेट्स, अरे त्या मुलाला ती भूकच गेली आहे, त्याचं इन्फेक्शन आधी डायग्नोज करा. TB सारखे छोटं म्हणजे हे अगदी साधं इन्फेक्शन आहे ज्याची औषधं पडून आहेत, सड म्हणजे जसं धान्य सडतंय, एकीकडे धान्य सडतंय भूक नाहीये म्हणून, दुसरीकडे औषधं सडतायत निदान नाहीये म्हणून. मला वाटतं ह्या वाक्यातच सगळं आलंय. या कुपोषणाच्या समस्येचं योग्य निदान जर झालं, त्या बाळाला असं नसतं हो की कुपोषण आहे आणि अन्न द्या, असं नसतं. केस टू केस. आणि जे तुमच्याकडे आपल्या प्रायमरी हेल्थ सेंटरला जे केलं जातं ना की त्यांना वर्ग ए अ मध्ये टाका, ब मध्ये, तसं नसतं. अगदी केस टू केस प्रत्येक केस बघून त्याचं सगळं निदान करावं लागतं, त्याचा ॲनिमिया करेक्ट करावा लागतो, त्याचं कॅल्शियम करेक्ट करावं लागतं, त्याची भूक परत आणावी लागते. माझ्यासारख्या बालरोग तज्ञासमोर वॉर्डमधलं सगळ्यात मोठं चॅलेंज असतं त्याची भूक परत आणणं. तुम्ही बऱ्याचदा ऐकत असेल की आमचं बाळ जेवतच नाही, तर हे धान्य भुकेचा तुटवडा आणि जंतुसंसर्ग या सायकलमधून जोपर्यंत आपली मुलं बाहेर येत नाहीत तोपर्यंत फक्त तुमच्या, मला वाटतं या धान्याच्या घोटाळ्यांच्या चर्चांच्या पलीकडे काही होऊ शकत नाही.
तुमच्या बोलण्या
आजच्या शून्य प्रहरमध्ये जे डायग्नोसिस सुरू आहे अनेक वेगळ्या मुद्द्यावर, म्हणजे कुपोषणासारख्या विषयावर पहिल्यांदाच मला ऐकण्यात आलं हे की संसर्गाचा एक वेगळं रूट कॉज सुद्धा असू शकतं. अशीच अनेक मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे एका ब्रेकनंतर.